शेळीपालन, कुक्कुटपालन किंवा दुधाळ गाई म्हशी अनुदान मिळवण्यासाठी अनेकांनी अर्ज केले होते. ज्या शेतकरी लाभार्थ्यांची निवड या योजनेसाठी झाली आहे त्यांना नोंदणीकृत मोबाईलवर संदेश आलेले आहेत. ज्यांना असे संदेश आलेले आहेत त्यांनी लगेच त्यांची कागदपत्रे अपलोड करून द्यावीत. ज्या शेतकऱ्यांची योजनेसाठी निवड झालेली असते त्यांनाच कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होतो. ही बाब या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा असा पर्याय दिसत असेल तर समजून जा की तुम्हाला शेळीपालन योजना, गाई म्हशी किंवा कुक्कुटपालन योजनेचा लाभ मिळणार आहे. 10 शेळ्या एक बोकड किंवा तुम्ही ज्याही योजनेसाठी अर्ज केला असेल त्या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे कशा पद्धतीनं अपलोड करावी लागतात त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कागदपत्रे अपलोड करताना कोणती काळजी घ्यायची हे लक्षात येईल. शेळीपालन योजनेसाठी तुम्हाला संदेश आला असेल तर तो CP-JAIENP या नावाने आला आहे का याची खात्री करा, कारण योजनेसाठी आपली निवड झाली असून कागदपत्रे अपलोड करा असे संदेश पाठवून फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अधिकृत संदेश तुम्हाला आला तर लगेच तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. आता जी लॉग इन करण्याची पद्धत आहे ती समजून घेऊयात. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये https://ah.mahabms.com/ हा वेब ॲड्रेस टाका आणि सर्च करा. जशी वेबसाईट ओपन होईल त्यावेळी या ठिकाणी एक सूचना येईल, ती सविस्तर वाचून घ्या आणि सूचना बंद करा. नेव्हिगेशनच्या बारवर कागदपत्रे अपलोड करा हा पर्याय शोधा आणि त्यावरती क्लिक करा. परत काही सूचना तुम्हाला या ठिकाणी दिसेल, त्या सूचना सविस्तरपणे वाचून घ्या आणि बंद करा या बटनावरती पुन्हा एकदा क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक हा तुमचा युजर ID असणार आहे आणि तुमच्या नोंदणीकृत मोबाईलचे शेवटचे 6 अंक तुमचा पासवर्ड असणार आहे. आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. या ठिकाणी तुम्ही तुमच्या खात्याचे जे 6 अंक आहेत ते देखील पासवर्ड म्हणून उपयोग करू शकता. लॉग इन केल्यावर या ठिकाणी तुम्हाला अर्जदाराचे नाव, अर्ज क्रमांक इत्यादी माहिती दिसेल. या ठिकाणी 2 पर्याय तुम्हाला दिसतील. एक म्हणजे कागदपत्रे अपलोड करा आणि दुसरा पर्याय म्हणजे अर्जाची प्रिंट काढा. तुम्हाला जर या अर्जाची प्रिंट काढायची असेल तर या ठिकाणी तुम्ही ती काढू शकता. कागदपत्रे अपलोड करा या पर्यायावरती क्लिक करा. आता जसे तुम्ही कागदपत्रे अपलोड या पर्यायावरती क्लिक कराल तर या ठिकाणी कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची आहेत त्या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला दिसेल. यामध्ये फोटो ओळखपत्र, सातबारा, 8 अपत्याचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, राशन कार्डची जर झेरॉक्स प्रत असेल, राशन कार्डची एक छायांकित प्रत, त्याचप्रमाणे सातबारामध्ये लाभार्थी नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र किंवा भाडेपट्टा संदर्भातील जो करारनामा असतो तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे.
अर्जदार जर अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातील असेल तर त्या संदर्भातील अर्जदाराचे ओरिजिनल जात प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहे. अर्जदार जर दिव्यांग असेल, अपंग असेल तर त्या संदर्भातील सर्टिफिकेट देखील या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. बचत गट असल्यास त्या संदर्भातील प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या बँक पासबुकची छायांकित प्रत देखील तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. वय किंवा जन्मदाखला या संदर्भातील पुरावा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, रोजगार किंवा स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डाचे सत्यप्रत. अर्जदारांनी जर शेळी पालन प्रशिक्षण घेतलं असेल तर त्या संदर्भात जे सर्टिफिकेट आहे त्याची छायांकित प्रत या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. ज्या कागदपत्रांच्या समोर लाल रंगाने चिन्हांकित केले आहे तेच कागदपत्र अपलोड करणं या ठिकाणी अनिवार्य आहे. इतर कागदपत्रे अपलोड केली नाही तरी चालेल. तर अशा पद्धतीने शेळीपालन योजना कागदपत्र कोणकोणते अपलोड करावे लागतात, तर अशा पद्धतीने शेळी पालन योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि तुम्ही अर्ज केला असेल तर अशा पद्धतीने शेळी पालन योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावी लागतात या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. धन्यवाद.